भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत जे ठिकाण एक उंच टेकडीवर व निसर्गरम्य वातावरण म्हणजेच आजूबाजूचं जंगल आहे. हे क्षेत्र म्हणजे श्री विध्यवासिनी देवी मंदिर. दिंडोरी तालुक्यातील हे मंदिर हा परिसर खूप शांतीचा आहे. या तीर्थक्षेत्राला दिंडोरीच्या ग्रामदैवत मानले जाते. अनेक समाजाची ही कुलदैवत आहे. हे मंदिर तीनशे ते चारशे वर्षापूर्वीचे जुने आहे. विध्यवासिनी देवीचे मूळ स्थान हे उत्तर प्रदेशात येते आणि तेथे विंध्याचल प्रद पर्वतावर बसले आहे. अशी गोष्ट सांगितली जाते की ज्यावेळी कसाने नंदाच्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केला त्यावेळी ती मुलगी कसाच्या हातातून निसटून विंध्याचल प्र पर्वतावर जाऊन बसली असे सांगितले जाते. आणि या ठिकाणाला सर्व ग्राम ग्रामस्थ अर्धपीठी मानत मानले जाते. नवरात्र उत्सवात येथे भाविकांची खूपच गर्दी असते आणि येथे खूप मोठी यात्राही भरत असते. येथे काल भर भैरवाचे मंदिर तसेच महादेवाचे मंदिर, आजूबाजूचा परिसर आणि निसर्गरम्य वातावरण. पावसाळ्यात तर इथं खूपच सुंदर असं वातावरण असतं. तर मित्रांनो, हे ठिकाण खूप सुंदर आहे. हे ठिकाण म्हणजे खूप अतिशय खूप सुंदर देवीचे मंदिर, देवीची मूर्ती बघितलं तर खूपच सुंदर. आजूबाजूलाही खूपच देवींची मूर्ती आहे. दिंडोरीपासून हे ठिकाण कदाचित दोन ते तीन किमी अंतरावर असावे. अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य मंदिर देखण्याजोगे. येथे भाविकांची खूप अशी गर्दी नसते, पण खूप असं सुंदर मंदिर. सहसा खूपच प्रसिद्ध नसावे, पण भाविक येथे आवर्जून येत असतात. तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या या मंदिराला आणि या तीर्थक्षेत्राला. तोपर्यंत धन्यवाद. नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओला.